सर, आता एक गोष्ट मला विचारायची परत त्याला धरून एक, की मोदींचा फोटो आपल्याला सगळीकडेच दिसतो. जिथं आता तुम्ही जसं जेनरिक मेडिकलच्या याच्यावरती पण आहे, त्यांचा फोटो असतो त्या याच्यावरती, खताच्या फोटोवरती. तर ही त्यांना एवढी हौस कशाची, म्हणजे देशाचे पंतप्रधान आहेत ते, आणि त्यांना इतकी हौस कशाची आहे की आपण सगळीकडेच दिसलो पाहिजेत?
ते त्यांच्या मन की बात आहे, त्यांनाच विचारली पाहिजे. <laughs>
<laughs>
पण तर आपण बघितलं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सतत आपली छबी लोकांच्या समोर असायला पाहिजे, जनतेसमोर असली पाहिजे, असा काहीतरी संकल्प केला असतो. कारण आता मेडिकलमध्ये जावा, सकाळी उठल्यावर किराणा मालाच्या दुकानात जावा, पेट्रोल पंपावर जावा, रेल्वे स्टेशनवर जावा किंवा विमानतळावर जावा, रस्त्यावर जावा, नदी नाल्यावर कुठेही जावा, तिथं मोदींचा फोटो दिसतोच.
बरं.
दत्त म्हणूनच हजर असतात मोदी, सुहास्य वदनानी, असं सगळीकडे एकंदर चित्र आहे.
<laughs>
मध्ये ते G20 परिषद झाली भारतामध्ये.
हम्म.
त्या G20 परिषदेच्या निमित्ताने सगळ्या शहरांमध्ये, भारतातल्या सगळ्या शहरांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम आखले. त्या G20मुळे तर कहर झाला त्या मोदींच्या फोटोत. म्हणजे मग ते आता काय ST बस असो, सिग्नलचे खांब असो, ते रोड डिवायडर असो, ते लाईटचे खांब असो, झाडं झुडपं असोत किंवा फुटपाथ असो, काय सोडलं नाही.
हम्म.
म्हणजे ते त्यावेळी जे परदेशी पाहुणे आले असतील त्यांना हे सगळं बघून वाटत असेल की ह्या देशाचा एकमेव तारणहार म्हणजे हीच व्यक्ती आहे.
हम्म. <laughs>
म्हणजे तुम्ही सगळीकडे बघा, सगळीकडे तुम्हाला मोदींचा फोटो दिसेल. म्हणजे मला तर असं वाटतं की फक्त जर शौचालय सोडली तर बाकी सगळ्या ठिकाणी मोदींचा फोटो दिसेल, म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी. मग आता ह्याचं नेमकं गणित काय बाबा, किंवा ह्याच्या मागचा उद्देश काय?
हम्म. हम्म.
तर एक तर उद्देश हा आहे की बाबा सतत आपण लोकांच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे आणि इतकं बंबार्डिंग करायचं की लोकांना खरोखरच वाटलं पाहिजे की बाबा यांच्याशिवाय आता देशाला तरुणोपाय नाही आहे. हा एक उद्देश असू शकेल.
बर.
पण आता आता खतांच्या ह्याच्यावरती जर बघितलं आपण तर आता 2014मध्ये मोदी सत्तेवरती आले.
हो.
मग 2014च्या पूर्वी काय खताला अनुदान मिळत नव्हतं का? मिळत होतं ना.
हम्म. मिळत होतं का?
हे वर्षानुवर्ष अनुदान मिळतंय.
ओके. बर.
<laughs> म्हणजे याच्यामध्ये ह्या अमुक पक्षाचं सरकार आलं म्हणून अनुदान मिळालं असं काही विषय नाही आहे.
बर.
म्हणजे सरकार काँग्रेसचं असो, जनता दलाचं असो किंवा भाजपचं असो, खतांसाठी अनुदान मिळतच होतं. इथं पक्ष राजकारणाचा काही विषयच नव्हता.
हम्म.
परंतु तुम्हाला कधी आतापर्यंत असं आठवतंय का की बाबा खताच्या पोत्यावर VP सिंगचा फोटो आहे किंवा देवेगौडाचा फोटो आहे, मनमोहन सिंगचा फोटो आहे किंवा गेला बाजार आपल्या अटल बिहारी वाजपेयींचा फोटो आहे, ते भाजपचे होते, त्यांचा कधी फोटो बघितला आहे खताच्या पोत्यावर?
हम्म. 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 हम्म.
मग ह्या वेळेसच काय येतोय?
हम्म. हम्म.
म्हणजे आता 2014 पूर्वी जे काही पंतप्रधान झाले त्या सगळ्यांच्या कामगिरीचं यथायोग्य मूल्यमापन करता येतं, त्यांच्याबद्दल बरं वाईट जे काही त्यांनी केलेलं आहे त्याचं ॲनालिसिस, इव्हॅल्युएशन करता येतं.
हम्म.
आणि सगळेच पंतप्रधान काही उत्कृष्ट होते अशातला काही भाग नाही.
हम्म.
अनेक जण सुमार होते, काही जणांना नशिबाने ते पद मिळालेलं होतं. त्यांचे गुणदोष जे काही असतील ते आहेतच आणि ते सगळ्यांच्या समोर आहेत आणि काळाने त्याचं मूल्यमापन केलेलं आहे.
हम्म.
परंतु या सगळ्या पंतप्रधानामध्ये म्हणजे 2014 पूर्वीच्या एक गुण मात्र कायम होता की हे पंतप्रधान पद हे किती महत्त्वाची जबाबदारी आहे याचं त्यांना भान होतं.
हम्म.
म्हणजे पंतप्रधान हा कुठल्या एखाद्या पक्षाचा पोस्टर बॉय नसतो, तर तो संपूर्ण देशाचा नेता असतो याची त्यांना जाण होती. त्याच्यामुळे पंतप्रधानांनी केलेले कुठली पण वक्तव्य असेल किंवा कुठली पण कृती असेल तर ती देशाच्या नेतृत्वाची म्हणून बघितली जाते. त्याच्यामुळे हे लोक एक पथ्य पाळायचे. तर आता पण कंगना राणावत सारख्या लोकांना जसं वाटतं की 2014 नंतरच हा देश स्वतंत्र झाला आहे, त्याच्यामुळे आता हे नव्याने जो देश स्वतंत्र झाला आहे त्याला जुन्या संकेतांना हरताळ फासणं हेच राष्ट्रकार्य झालं आहे. त्याच्यामुळे आता काय जे जुने संकेत होते किंवा जे मूल्य होती ते तर पाळायचेच नाहीत असं एकंदर आता चित्र दिसतंय. आणि त्याच्यामुळे आता हे सगळं प्रॉब्लेम झालेला दिसतंय. आता खताचा मुद्दा आता आलेला आहे, परंतु काही वर्षापूर्वी पेटीएम नावाची कंपनी खूप चर्चेत होती.
हो.
तर त्या पेटीएम कंपनीचा आता दिवाळा वाजले, अनेक लोकांची त्याच्यात फसवणूक झाली.
हम्म.
तरी खाजगी कंपनी, त्या खाजगी कंपनीच्या जाहिरातीत सुद्धा मोदीजी झळकले होते.
हम्म, हम्म. <laughs>
तर तिथं खताच्या पोत्याची काय बात आहे.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे आता हे कुठला पण ज्याचं डोकं ठिकाणावर आहे अशा सुबुद्ध व्यक्तीला ह्या सगळ्याची शिसारी. परंतु मग अशा व्यक्तीच देशद्रोही ठरवायचा आता सध्याचा काळ झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता तिथं दिल्लीच्या सीमेवर जे आंदोलन करतात ते शेतकरी देशद्रोही आहेत.
हो.
आमच्या शेतमालाचे भाव का पाडले असं जाब सरकारला विचारणारे शेतकरी ते देशद्रोही आहेत. तसंच खताच्या पोतीवर मोदी नको असं म्हणणारे शेतकरी सुद्धा देशद्रोही आहेत. अशी सत्ताधारी पक्षाची सध्या धारणा झालेली दिसते.
बरं. सर, आता हे तुम्ही सगळं याचं पुराण सांगितलं आम्हाला मोदींच्या फोटोचं, पण आम्हाला याच्याशी फार काही आमचं म्हणजे थेट संबंध नाही. तिकडे ते राजकारणाचं काय करायचं ते करावं लोकांनी, असं आमची एक धारणा असते आमच्या शेतकऱ्यांची. आमचा मूळ प्रश्न काय आहे की तुम्ही सरकार खतावरती अनुदान देतं असं सांगितलं, तर मग हे खतांवरती नेमकं अनुदान किती दिलं जातं? कारण ज्याचा उदो उदो सातत्यानं केला जातो, तर ते अनुदान नेमकं किती दिलं जातं?
नाही, उदो उदो केला जातं खरं आहे, परंतु त्या अनुदानाची रक्कम पण तेवढी मोठी असते. म्हणजे आता यंदाचं जे बजेट, अंतरिम बजेट निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं, तर यंदाच्या वर्षासाठी खतासाठीच्या अनुदानासाठी 1,64,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
बरं, किती? हम्म. हम्म. बर.
पण ती मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, मागच्या वर्षी जी सुधारित तरतूद होती त्याच्या तुलनेमध्ये 13% कमी आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे मागच्या वर्षी सुधारित तरतूद होती 1,88,000 कोटी रुपये.
हम्म.
तर इतक्या मोठ्या प्रमाणावर अनुदान दिलं जातं, कारण आपण खताच्या उत्पादनात स्वयंपूर्ण नाही आहे, हे त्यातलं एक महत्त्वाचं घटक आहे.
हम्म. बर.
समजा आता DAP आहे, तर DAP एक महत्त्वाचं खत आहे.
हो. हो.
तर DAPचं 60% गरज आपल्याला आयात करून भागवावी लागते.
बर.
परत आता युरिया आहे, युरिया पण महत्त्वाचं खत आहे, तर त्याचं आपल्याला 25% आयात करावी लागते आणि NPKची जवळपास 15% आयात करावी लागते. आणि हे आयात करूनच आपल्याला हे सगळं भागवावं लागतं. आणि मागच्या वर्षी काय झालं की मागच्या वर्षी आंतरराष्ट्रीय बाजारात आधीच रॉ मटेरियलचा तुटवडा होता, त्यामुळे आधीच खताचे रेट वाढलेले होते.
हम्म. हम्म.
त्यात रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं आणि तिथूनच रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणावर येतं, त्याच्यामुळे ओव्हरऑल खताचा जो तुटवडा तो जागतिक पातळीवरतीच होता आणि युद्ध सुरू झाल्यामुळे तो रेट आणखी भडकले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मागच्या वर्षी सरकारला जास्त तरतूद करावी लागली.
त्यामुळे अनुदान देतं तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की आपल्याला आयातीवर अवलंबून राहायला लागतं. आणि मग शेतकऱ्यांना म्हणजे खताच्या किमती किती जरी वाढल्या तरी ते अनुदान असल्यामुळे मग त्यांना ते एका रेंजमध्ये स्वस्तामध्ये शेतकऱ्यांना मिळतात खतं.
बर सर, आता एक असा एक प्रश्न इथं निर्माण होतो की ठीक आहे, आता हे झालं मागचं, एवढी एवढी तरतूद केली गेली वगैरे, तर आत्ता नेमकी सिच्युएशन काय? कारण की आता खरीप आलायच, 2 महिन्यात तोंडावरती आलाय, तर खरीप हंगामात खताची मोठी गरज असते शेतकऱ्यांना. तर त्यावेळेसची स्थिती नेमकी काय राहील? खताचा काय होतं बाजारात, आम्हाला ज्यावेळेस खत घ्यायचं असतं त्यावेळेस काळा बाजार सुरू होतो, तुटवडा निर्माण होतो अचानकच आणि आमच्या शेतकऱ्यांची गोची होती. मग आमच्या माती काहीही मारलं जातं, बोगस खत मारलं जातं आणि शेवटी आम्हाला आर्थिक झळ बसते. तर आत्ताची परिस्थिती काय आहे? काळा बाजार होण्याची शक्यता किंवा खताचा तुटवडा आहे का? तर याचं एकूण चित्र काय आहे?
नाही, आताची सध्याची जी सिच्युएशन आहे त्याच्याप्रमाणे कृषी विभागाचं म्हणणं आहे की यंदाच्या खरीपामध्ये खताचा तुटवडा काही जाणवणार नाही.
हम्म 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 हम्म.
परंतु आपल्याला माहिती आहे कृषी विभाग दरवेळेस असं म्हणत असतो की ते सरकार कधी म्हणणार आहे का की पुढच्या हंगामात तुटवडा आहे म्हणून.
हां, तुटवडा पड.
पण मग आम्ही काही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांशी पण बोललो तर त्यांचंही म्हणणं असतं की यावेळेस कम्फर्टेबल सिच्युएशन आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
म्हणजे कृषी विभाग जे म्हणते त्याप्रमाणेच अवेलेबिलिटी सिच्युएशन आहे, म्हणजे यावेळेस पुरवठ्याचं काही अडचण येणार नाही.
हम्म.
कारण आणि त्याच्यात आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता इलेक्शनचं वर्ष आहे.
हो.
इलेक्शनच्या वर्षामध्ये समजा जर खताचा तुटवडा झाला आणि शेतकऱ्यांची बोंबाबोंब सुरू झाली तर मग सगळं परसेप्शन बदलतं सरकारबद्दल.
हम्म हम्म
त्याच्यामुळे सरकारने यावेळेस सावध भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे आधीच तयारी करून खताचा पुरवठा सुरळीत राहील त्या दृष्टीने त्यांनी सगळं नियोजन केलेलं आहे. आणि दुसऱ्या याच्यातला महत्त्वाचा घटक म्हणजे ह्यावेळेस रब्बीच्या ज्या पेरण्या झाल्या त्यावेळेस पाणीच नव्हतं, अनेक ठिकाणी पाणी नसल्यामुळं पेरा कमी झाला.
हम्म हम्म
आणि आता जे उन्हाळी पिकं असतात तर आता दुष्काळ पडलेला आहे, त्याच्यामुळे उन्हाळी पिकामध्ये पण <clears throat> जास्त काही लागवड नाही आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं ते रब्बी आणि उन्हाळी पिकासाठी जी काही खतांचा डिमांड असायची तीच माझ्या ह्यावेळेस कमी आहे, त्याच्यामुळे तो साठा आहेच. आणि ओव्हरऑल पुढच्या सीझनसाठी जितके आपल्या अवेलेबिलिटी लागणार आहे त्याच्या साधारण 50% तर आताच कंपन्यांकडे आहे असं त्यांचं जे आढावा बैठकीमध्ये ते सांगतात. आणि जे आपण आयात करतो तर इंटरनॅशनल मार्केटला पण काही सिच्युएशन काही अशी काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे यावर्षी असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
अर्थात तो रेड सीचा म्हणजे लाल समुद्राचा जो विषय आहे तो अजून चालूच आहे तिकडं, त्याच्यामुळं मग तिथून त्या कंपन्यांचे जे काही जहाज आहेत त्यांना वळसा घालून यावं लागतं, त्याच्यामुळे त्याचा वेळ वाढतो आणि कॉस्ट वाढते, म्हणजे खर्च वाढतो.
बर. हम्म हम्म
तो इश्यू आहेच, परंतु त्याचा काही पुरवठ्यावर खूप मोठा परिणाम होईल असं काही सध्याचं चित्र नाही असं त्यांचं एकंदर म्हणणं आहे. त्यामुळे ओव्हरऑल जर त्याचा विचार केला तर येत्या खरीपामध्ये खत पुरवठ्याचा काही खूप मोठा प्रॉब्लेम येईल असं काही सध्या दिसत नाही. पण असं जरी असलं तरी दरवर्षीचा अनुभव असा आहे की युरियाची मात्र थोडीफार प्रमाणात टंचाई असतेच, म्हणजे किती जरी सरकारी नियोजन केलं किंवा काही केलं तर ती युरियाचा अडचण होतेच, पण ती तात्पुरती असते.
हम्म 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 हम्म
म्हणजे अगदीच पुरवठ्यामध्ये जर प्रॉब्लेम असेल तर आडतच नसेल तर मग पोहऱ्यात कुठून येणार? त्या प्रकारची सिच्युएशन असेल तर मग ते सगळं हाताबाहेर जातं. परंतु पुरवठा कम्फर्टेबल आहे तर मग मध्ये काही सिच्युएशन असतात की बाबा मग अचानकच सगळीकडनं मागणी वाढली तर मग लॉजिस्टिकचे काही इश्यूज असतात किंवा मग काही व्यापारी काही त्याच्यामध्ये हे करत उन्नीस बीस करत असतात, त्याच्यातनं काय आपला फायदा जास्त करून घेण्यासाठी ते करत असतात. तर अशा काही प्रॅक्टिसेस असतात, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम होतो. पण मग स्थानिक प्रशासन जर सतर्क असेल, म्हणजे सजग असेल आणि त्यांनी जर स्ट्रॉंग भूमिका घेतली तर हा प्रश्न तिथल्या तिथं सोडवता येऊ शकतो. त्यामुळे युरियाचं थोडंफार शॉर्टेज होऊ शकतं, पण बाकी असं काही लॉंग टर्म खूप काही शॉर्टेज राहील अशा प्रकारची काही सिच्युएशन नाही आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आता जे काय मोदींच्या फोटोमुळे सगळा जो प्रॉब्लेम झाला आहे तर त्याची झळ महाराष्ट्राला तशी तुलनेने कमी आहे, कारण आता तशी काय लगेच मोठ्या प्रमाणात डिमांड नाही आहे.
हो.
म्हणजे आता जिथं खतांची विक्री खरेदी विक्री सुरू आहे तिथं हा प्रॉब्लेम 100% आहेच.
हो.
परंतु असं नाही की आता सगळ्या राज्यामध्ये आता एकदम मागणी पीकला गेली अशी काय आता सिच्युएशन नाही आहे, कारण आता काही तशी आपल्याकडं लागवडीची स्थिती नाही आहे. परंतु उत्तर भारतामध्ये मात्र आपल्यापेक्षा खूप लवकर पेरणी होते. म्हणजे तिथं उत्तर भारतामध्ये कापसाची लागवड आपल्यापेक्षा खूप लवकर सुरू होते.
बर.
म्हणजे पंजाबमध्ये तर आता लागवड सुरू झालेली आहे, तिथं हा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण तिथं आता त्यांचा पेरणीचा सीझन सुरू आहे आणि तिथं आचारसंहितेमध्ये जर ते अडकले खतं तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो.
बर.
आणि महाराष्ट्रामध्ये आता लगेच काही प्रॉब्लेम नाही येणार, परंतु आपल्याकडे 5 टप्प्यामध्ये मतदान आहे, शेवटी आपलं मेमध्ये सगळं संपेल.
नो.
आणि भारतामध्ये 7 टप्प्यांमध्ये आहे, म्हणजे पूर्ण देशामध्ये 7 टप्प्यांमध्ये मतदान आहे. आणि शेवटचा टप्पा मतदान संपून ज्यावेळेस निकाल जाहीर होईल तर तो 4 जूनला निकाल जाहीर होईल. त्यामुळे मग 4 जूनपर्यंत ही सिच्युएशन अशीच राहील. मग ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो मान्सूनचा, की मान्सून कधी येणार. तर मान्सून जर समजा वेळेवर आला तर मग सगळं गणित बदलणार, मग शेतकऱ्यांची घाई गडबड सुरू होणार. पण मान्सून जर डिले झाला तर मात्र मग खताची डिमांड पण त्याप्रमाणे पुढे जाणार होती.
ओके.
त्यामुळे हे सगळे घटक जे आहेत ते सगळे विचारात घेऊन मग ठरेल की बाबा मग खतांचं सिच्युएशन काय राहील, किंवा मग आता हे जे काही आचारसंहिता कचाट्यात सापडलेले आहेत खतांच्या गोण्या, त्याचा काही महाराष्ट्रावरती किती मोठा परिणाम होईल हे आपल्याला त्यावेळेसच कळू शकतं. देशात आणि महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होतोय त्याच्यावरती पुढचे सगळे गणित अवलंबून आहेत.
बर. ओके. तर सर, आता तुम्ही या सगळ्या विषयांवरती परत एकदा आम्हाला सखोल अशी माहिती सांगितली. नरेंद्र मोदींचा खताच्या बॅगवरती का फोटो आहे, त्याच्या मागचं राजकारण काय आहे, योजना कुणाची आहे, अनुदान किती दिलं जातं. तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं परत जशी काही अपेक्षा असते विश्लेषण ऐकण्याची, आपण वेगळ्या पद्धतीचं काहीतरी त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय ह्या सिरीजच्या माध्यमातून. तर तुम्ही वेळ दिलात त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण परत एकदा भेटणार आहोत नवीन विषयासोबत. धन्यवाद.
नमस्कार.